नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलचा सर्वात महत्त्वाचा दृष्टिकोन जो आहे तो समाजामध्ये वाचन संस्कृती वाढवणं, वाचन संस्कृती रुचवणं, म्हणजे एकंदरीत या वाचन संस्कृतीमुळे किंवा वाचनाने माणूस प्रगल्भ होतो आणि तो प्रगल्भता समाजामध्ये आणण्यासाठी ही आपण एक चळवळ सुरू केलेली आहे. मित्रांनो, एक महत्त्वाचा विषय सध्या महाराष्ट्रामध्ये गाजतो आणि तो विषय आहे हिंदी भाषा लहान मुलांच्या पाठ्यक्रमामध्ये सामील झाली पाहिजे का? अर्थात या प्रश्नाला एक मोठ्या स्वरूपामध्ये राजकीय आणि सामाजिक वलय असे आहेत, त्याला आयाम आपण त्याला म्हणू किंवा त्याला डायमेन्शन्स असे म्हणू. आणि त्यासाठी आपल्याला इतिहास, भूगोल, अर्थ, राजकारण, समाजकारण या सगळ्या गोष्टींचा एक ओझरता अभ्यास असणं अतिशय गरजेचं आहे. आणि परंतु जर आपण हा संपूर्ण भारत देश बघितला, या भारत देशामध्ये आपण नेहमी म्हणत असतो युनिटी इन डायव्हर्सिटी, म्हणजे विविधतेमध्ये असणारी एकता. जशी भारतामध्ये विविध प्रकारचे धर्म आहे, विविध प्रकारचे वंश आहे, त्याला आपण रेस म्हणूया, त्या पद्धतीनं भारतामध्ये विविध प्रकारच्या भाषा आहे. आता एक भाषा दुसऱ्या राज्यावर थोपवली जायची का, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न सध्याच्या भारतीय राजकारणामध्ये आलेला आहे. आणि आपण भारतीय राजकारणाचा अभ्यास जर केला तर 1920 पासून, म्हणजे मद्रासमध्ये जस्टिस मुवमेंट निघाली होती तेव्हापासून भाषेचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा झालेला आहे. आणि सध्या महाराष्ट्रामध्ये हिंदी विरुद्ध असणारी मोहीम ही एक महत्त्वाचा विषय आहे. मी सध्या अनेक पुस्तकं चाळत होतो आणि सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या पोस्ट पाहत होतो, तर त्याच्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य नेहमी फिरतंय आणि मला असं वाटतं की ते वाक्य अगदी सेगमेंटेड वाक्य आहे. कारण की आपण कसं असतो, एखादं पुस्तक आपण वाचायला लागलो आणि एखादी ओळ आली, एखाद्या ओळीमध्ये त्या व्यक्तीनं ते एखादं मत मांडलेलं असेल, परंतु ते मत मांडण्याच्या आधी किंवा ते मत मांडल्यानंतर त्याचं सबस्टॅन्शियल एक्सप्लेनेशन दिलेलं असतं.
परंतु आपण जर फक्त तेवढी ओळ घेतली तर त्या पूर्णपणे संदर्भाचा अर्थ हा बदलत असतो. आणि मला असंच काहीतरी दिसलं की डॉक्टर BR आंबेडकरांच्या बाबतीमध्ये एक वाक्य फिरत आहे आणि त्या वाक्याबाबत प्रचंड प्रकारचे गैरसमज हे पसरलेले आहेत. तर मी बघितलं, माझ्याकडे डॉक्टर BR आंबेडकरांचे सगळे खंड आहेत, तर मी म्हटलं बघूया आपण की हे वाक्य कुठे दिलेलं आहे, हे वाक्य कुठल्या खंडातलं आहे. आणि मला अर्थात तो खंड मिळाला. आता ह्या खंडामध्ये आपण जर खंड क्रमांक बघितला, खंड क्रमांक 1 डॉक्टर BR आंबेडकरांचं रायटिंग अँड स्पीचेस, याच्यामध्ये अनेक लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले आहेत. त्याच्यामधले सर्वात महत्त्वाचे तीन लेख अतिशय महत्त्वाचे आहे की ते भाषेविषयी सांगतात. त्या लेखामध्ये त्याचं लेखातलं पहिलं शीर्षक आहे Maharashtra as a linguistic province, दुसरं आहे need for check and balance आणि तिसरं आहे थॉट ऑन लिंग्विस्टिक स्टेट्स. हे तीन डॉक्टर BR आंबेडकरांनी लिहिलेले लेख भाषेसंदर्भातचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाविषयीचं एक मत जे आहे डॉक्टर आंबेडकरांचं ते त्या ठिकाणी सांगत असतं. आणि अर्थात साधारणतः ह्या पूर्ण तिघी लेखांची जी एकंदरीत संख्या जी आहे, पानांची संख्या जी आहे, जवळपास ती एक 100च्या आसपास ती संख्या पसरू शकते. आणि तुम्हाला जे मी वाक्य सांगतोय डॉक्टर BR आंबेडकरांच्या बाबतीमध्ये, त्या वाक्याचा अर्थ समजून घेण्यासाठी नेमकी त्यातून बाबासाहेब आंबेडकर काय म्हणत आहे हे सगळं समजण्यासाठी आपल्याला हे पूर्ण लेख वाचणं अतिशय गरजेचं आहे. आपण जर ते लेख वाचले नाही तर आपल्याला त्या वाक्याचा अर्थ कळू शकणार नाही आणि परिणामी चुकीचा संदेश समाजापर्यंत पोचू शकतो. कारण की आपल्याला ही गोष्ट माहिती असेल, 1920 मध्येच काँग्रेसने त्यांच्या अधिवेशनामध्ये लिंग्विस्टिक प्रॉव्हिन्सची जी डिमांड आहे ती त्यावेळेस मान्य केलेली होती. मी परत एकदा सांगतोय, 1920 मध्येच काँग्रेसने लिंग्विस्टिक प्रॉव्हिन्सची म्हणजे भाषावार प्रांतरचनेची मागणी ही जी आहे ती मान्य केलेली होती. आणि त्यानंतर आंध्र प्रदेशमधून इतकंच नाही तर ब्रिटिशांनी देखील बिहार, बंगाल आणि त्यावेळेसचं युनायटेड प्रॉव्हिन्स म्हणजे आत्ताचं UP यांची सुद्धा रचना ही त्यावेळेस भाषावारानुसारच केलेली होती. आणि त्यानंतर ब्रिटिशांचं राज्य हे संपलं आणि संपूर्ण जबाबदारी त्यावेळेच्या असणाऱ्या सरकारवाली म्हणजे अर्थात पंडित नेहरूंच्या सरकारवाली.
आणि त्या सगळ्या प्रश्नांना डॉक्टर आंबेडकरांनी या तीन लेखांमध्ये अतिशय व्यवस्थितशीरपणे त्याचं एक्सप्लेनेशन केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी एक लेख वाचत होतो डॉक्टर BR आंबेडकरांचा आणि त्या लेखामध्ये डॉक्टर आंबेडकरांनी तीन कंडिशन जे आहे, एखादं प्रॉव्हिन्स जे आहे ते लिंग्विस्टिक झालं पाहिजे का, याच्यावर तीन कंडिशन त्यांनी महत्त्वाच्या मांडलेल्या आहेत. आणि त्या कंडिशनचा आपण जर विचार केला तर आपल्याला एक गोष्ट दिसते. मराठी भाषिक लोक, आता आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो की चंद्रपूरची मराठी वेगळी, नंदुरबारची मराठी वेगळी, नांदेडची मराठी वेगळी, कोकणातली मराठी वेगळी, पश्चिम महाराष्ट्रातली मराठी वेगळी, मुंबईची मराठी वेगळी, पुण्याची मराठी वेगळी. या भाषेमधला बोली भाषेतला फरक जरी असेल तरी चंद्रपूरमध्ये बोलणारा मराठी माणूस काय मराठी बोलतोय हे कोकणातल्या माणसाला कळतंय. पुण्यातल्या मराठी माणसाला नंदुरबारच्या माणसाची भाषा कळते. म्हणजे लँग्वेज कंटिन्युटी आपण जी म्हणतो, जी टेरिटोरियल अंगाने आहे, तो महत्त्वाचा मुद्दा डॉक्टर BR आंबेडकरांनी त्यांच्या लेखामध्ये मांडलेला आहे. आणि त्यामुळं मराठी ही मातृभाषा महाराष्ट्राची आहेतच. आणि डॉक्टर BR आंबेडकरांनी अजून एक पॉईंट या पूर्ण लेखामध्ये असं मांडलेला आहे, <coughs> एका भाषेला दुसऱ्या भाषेविषयी प्रेम असलं पाहिजे, परंतु एक भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि प्रत्येक ती प्रदेशाची भाषा आहे, त्याला मातृभाषा म्हणतात. आपण जर हे संपूर्ण लेख जर बघितले तर त्यातून आपल्याला अनेक गोष्टी या डॉक्टर BR Ambedkar त्यावेळेस काय म्हणत होते आणि आजची परिस्थिती काय आहे हे आपल्याला समजून येईल. अर्थात हे लेख मी आता वाचतो आहे, याच्यावर मी काही नोट्स बनवतो आहे आणि येत्या काळामध्ये तुमच्यासमोर मी भाषेच्या संदर्भात डॉक्टर BR आंबेडकरांची एकंदरीत भूमिका काय होती याच्यावर मी एक मोठं एक अर्धा पाऊण तासाचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ मी पूर्णपणे बनवेल, कारण की हा विषय अतिशय संवेदनशील विषय आहे, त्यावर अभ्यासपूर्ण बोलणं अतिशय गरजेचं आहे. परंतु तुमच्या माहितीसाठी मी इतकंच या ठिकाणी सांगत आहे की डॉक्टर BR आंबेडकरांनी भाषावार प्रांतरचना किंवा लिंग्विस्टिक प्रॉव्हिन्स याविषयी अतिशय सखोलपणे लिखाण लिहिलेलं आहे आणि आपण ते जर लिखाण वाचण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला अधिक गोष्टी कळतील. परंतु कृपया सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर तुटपुंजे मेसेज येतात, त्या मेसेजवर कुठल्याही प्रकारचा विश्वास तुम्ही ठेवू नका, कारण की ते येणारे मेसेजेस संदर्भहीन असतात, त्याला आगापिछा असा कुठल्याही प्रकारचा संदर्भ नसतो आणि त्यामुळे ते समाजामध्ये चुकीचे संदेश पोहोचवू शकतात.
त्यामुळं आपण सोशल मीडियावर एखादा मेसेज बघत असताना तो मेसेज तितकासा महत्त्वाचा नसावा किंवा त्याला इतकं महत्त्व देण्याचं कारण अजिबात नाही. परंतु तुम्हाला एकदा परत सांगतो, डॉक्टर BR आंबेडकरांचे हे तीन लेख भाषावार प्रांतरचनेविषयी खूप काही सांगून जातात आणि त्यासाठी आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवलं पाहिजे. आपण नेहमी म्हणतो युनिटी इन डायव्हर्सिटी. आता युनिटी इन डायव्हर्सिटी आपण कशा पद्धतीने बघतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त इतक्याच सांगण्याचा प्रयत्न केला की डॉक्टर BR आंबेडकरांनी लिंग्विस्टिक प्रॉव्हिन्सेसबद्दल अतिशय खोलवर लिहिलेलं आहे, अतिशय सखोल लिहिलेलं आहे. आपण जरूर ते वाचण्याचा प्रयत्न करा आणि पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी आता याचा अभ्यास करत आहे, त्या मी अभ्यास करून नोट्स काढून तुमच्यासमोर ही मांडणी मी एक दिवस जरूर करेल. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. व्हिडिओ आवडला असेल आपण जरूर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.